नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ हा प्रिया होती ना तेव्हाचा आहे. तर आम्ही दादर चौपाटीला गेलेले होतो आणि तिथं गेल्यानंतर व्हिडिओ बनवणार नव्हते, पण इतकं छान सनसेट वगैरे वातावरण होतं ना की त्याच्यानंतर मूड केला की चला बनवूयात, म्हणून थोडासा व्हिडिओ घेतलेला आहे. तर तो आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खरंच आपण ज्या वातावरणामध्ये असतो, ज्या विचारांमध्ये असतो, ते विचार किंवा ते वातावरण आपण जेव्हा अशा ठिकाणी जातो ना, समुद्राच्या ठिकाणी किंवा अशा मोकळ्या वातावरणामध्ये निसर्गरम्य हिरवीगार झाडं, खळखळणारं समुद्राचं पाणी, अशा ठिकाणी गेल्यानंतर आपले विचार किंवा आपलं माइंड इतका फ्रेश होतं ना की शब्दात सांगणं अगदी अशक्यच. जे नेचर असतं ना ते आपल्याला इतकं प्रफुल्लित प्रसन्न करतं ना की खरंच म्हणजे असं भारी वाटतं. निसर्गाची सुंदरता आणि खूप छान वाटतं.
झाली हा.
गरमी गरमी.
काय पाणीपुरी?
अभय, मम्मी आपला कॅन्डल भेल
पाणीपुरी खायची,
खाऊ खाऊ.
मँगो खायचा.
कॅन्डल.
अभय थोडी इकडे बघ ना.
मी
Oh my dog.
बस कर बस कर, फोटो काढू दे.
इकडं नाही बघायचं, कॅन्डल द्यायचं थोडंसं इकडं. हा.
काय ते बघ, ते निळं निळं झालं बघ. अगं खरं विचारायचं ना काय ते मंत्रालय वाटतं, झेंडा आहे बघ, झेंडा फडकाय.
आता दीदी कॅमेरा पुसल्यामुळे इतका क्लिअर आता यायलाय ना, ते लगेच असते.
आव आव आव. आता पण उडेल नाही.
मगाच एवढा क्लिअर आला नाही रे.
देवा देवा ओम देवा देवा नमः.
तोंड पुसतंय. हम्म अभय कशी करायली दीदी?
ऐक ग.
माझ्या जापनीज सारख्या इथूनच का मुशा दिसतात तुला? नाही येत का मला?
या चॅनल चायनीज रेस्टॉरंट.
कर ना दीदी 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 दीदी.
हॉटस्पॉट कशाला? व्हिडिओ केली हो मी.
अरे कशाला पाहिजे अभय हॉटस्पॉट?
मी खूप संस्कारी मुलगी आहे, माझ्या तोंडून असं काहीच निघत नाही.
असं दिसतंय, असं वाटतंय, पण आहे, आहेच ना.
हे पण एक कला आहे, कला.
प्रॉइम शशिकला.
नको. झाले केस चांगले? आपण ह्याच्या आधी कधी आलो होतो सांग बरं.
फोटो घे लवकर, फोटो घे, फोटो घे. स्माईल चांगली आहे. बस बोंबलत.
मी कसा घेऊ? मम्मीचाच फोन आहे.
थांब मी काढते. इथं बघ, इथं इथं इथं. आपण ह्याच्या आधी कधी आलो होतो सांग बरं.
उद्या.
माकडा बाई आले होते तेव्हा आलो होतो.
येस.
खरं सांगायचं ना, ते गेले 2 वर्ष झालं प्रिया हॉस्टेलला होती आणि तिथं नीटचा किंवा बारावीचा तर एकच वर्ष होतं, पण नीटचा अभ्यास करून ती इतकं बोर झालेली होती ना की फक्त क्लासेस अभ्यास क्लासेस अभ्यास, तिच्या आयुष्यामध्ये हेच सुरू होतं. आणि आता निवांत वेळ आहे, परीक्षा झालेली आहे, अभ्यासाचा परीक्षेचा जो स्ट्रेस असतो ना तो फ्री झालेला आहे आता परीक्षा संपल्यामुळे, आणि तिला खूप फ्रेश ताजं तवानं आणि खूप प्रसन्न वाटत होतं.
अगं सनसेट या साईडला ना, मग इकडून फोटो घ्यावा लागतं, मग चांगला आहे. रेडी. असा कोणत्याच फोनमध्ये चांगला नाही.
मलासुद्धा हा व्हिडिओ पाहताना सनसेट व्ह्यू किंवा समुद्र कसा दिसत आहे सायंकाळच्या वेळी, तर ते वातावरण, ते फीलिंग किंवा त्याचा आवाज तुम्हालासुद्धा ऐकायला येत असेल नक्कीच. आणि हा व्हिडिओ किंवा सनसेट व्ह्यू तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. चंद्र चालला.
आकाशी आकाशी आकाशी.
होय, आकाशी आकाशी न बिकाशी.
मम्मी घे गं.
आकाशी.
थांब थांब थांब, एकदा उभा राहा.
मागून घेऊ, इथे नसतं.
तर या दादर चौपाटीच्या साईडलाच किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चैत्यभूमी पण आहे. तर तिथं पण जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती किंवा महापरिनिर्वाण दिन असतो तेव्हा खूप गर्दी असते. अशा प्रकारे आम्ही दादर चौपाटीला इथं सायंकाळ खूप छान घालवलेली आहे. तर तुम्हाला हा आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.